नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Halad rusli kunku hasal मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, बाळजाबाईने एकदम भयंकर असा निर्णय घेतलेला आहे. तिचा मुलगा दुष्यंत हा शहराकडे जातोय. तो गेल्या गेल्या इथे आपण बदला घ्यायचा तो कृष्णासोबत. तिच्याही डोक्यात तशीच काठी घालून तिचा कपाळ मोक्ष करण्याचा तिचा इरादा असतो. त्याच्यासाठी तिने 2-4 गुंडांना फोन केलेला असतो. ते काम त्यांना ते देते आणि सांगते, आमच्या घरी येऊन तुम्ही मी सांगितलेल्या प्लॅनप्रमाणे काम करायचं. आणि तिचा दीर तिला सांगतो की वहिनी तुम्ही जर जास्तच घाई करते असं नाही वाटत आहे. तर ती म्हणते घाई नाही, उशीर झाला आहे, या अगोदरच मी बदला घ्यायला हवा होता. त्या मुलीने मला कितीतरी वेळा सगळ्या गावापुढे तोंडघशी पाडलं, आता मी तिला सोडणार नाही. हीच ती वेळ तिच्याशी बदला घ्यायची, तिला घराबाहेर काढण्याची. माझा मुलगा गेल्या गेल्या मी तिला घराबाहेर काढून फेकणार. इथे कृष्णा तयारी करत असते नवऱ्याला खाऊचे डबे भरून द्यायची. ती डबे भरत असते आणि इकडे बाहेर मात्र बाळजाबाईला घाई झालेली असते मुलाला काढून द्यायची. ती मुलाला फराळाचं घेऊही देत नाही आणि लगेच तुम्हाला उशीर होईल, रात्र होईल, अंधार होईल, तुम्ही लवकर शहराच्या दिशेने निघून जा, अशा घाई गडबडीत त्याला ती जायला सांगते. आणि इकडे गालातली गालात हसत आणि तिरसट नजरेने हा आढळराव पाटील स्वतःच्या मुलाकडे पाहत असतो, त्याला हिनवत असतो. मी कसं वागतो म्हणून मला बोलतोस, आता स्वतः स्वतः बायकोला अंतर देऊन कायमचा निघून चाललाय ना शहरात, तिलाही तू एकटंच तर पाडतोय, आपण दोघं सारखेच तर झालोय, तूही माझंच रक्त निघालं, माझ्यासारखाच वागतोय असं खुणवतो. आणि बापाकडे पाहत पाहत तो गाडीत बसतो आणि येतो आई असं म्हणत निघालेला असतो. आणि त्याची आई त्याला सावकाश जा, काळजी घे, इकडची काळजी करू नको, कृष्णाची काळजी आम्ही घेऊ असं सांगते आणि निघून जातो मग दुष्यंत. इथे कृष्णा धावत धावत गाडीचा आवाज ऐकून आलेली असते. हे डबे द्यायचेच राहून गेले, ते तर निघून पण गेले असं खेद वाटत असतो. बाळजाबाई मात्र आनंदाने म्हणत असते, गेला माझा लेक, आता ह्या डब्यांचं करायचं काय, तुमच्या माहेरी धाडा, तिकडे खायला कामं येतील असं म्हणून तीही घरात निघून जाते. तिला फार वाईट वाटतं आणि मग ती रडत असते. बघा ना गेले हे निघून असं आढळराव पाटलांना ती म्हणते. त्यावेळेला तो तिला समजावून सांगतो, एखाद्या सुकलेल्या जमिनीवर पाणी जर आकाशात नाही येत नसेल तर आपण वादळ बनून त्याच्या मागे जायचं, पाण्याला घेऊन यायचं, समजलं ना. तर तिला खुणवतात ते. तिची लुना ते घेऊन आलेले असतात. तिची गाडी तिला त्यांनी घरी आणून दिलेली असते आणि धुराट जायला सांगतात आणि नवऱ्याला भेट असंही सांगतात. मग ती काय गाडी काढते, हेल्मेट घालते आणि नवऱ्याच्या मागोमाग तिकडे जाऊ लागते. गल्लीबोळ्यातनं छोट्या छोट्या रस्त्याने शॉर्टकटने गाडी ती अगदी त्याच्या मागावर घेते, हाक मारते, पण त्याचं काही लक्ष नसतं पाठीमागे, ती हाक मारत असते. इथे दुष्यंतच्या डोक्यात तेच विचार येत असतात की माझे वडील मला म्हणाले मी कसं वागतो, मी माझ्या बायकोला अंतर देतो असं वगैरे, त्यांनी पण तेच तर आयुष्यभर केलं, म्हणजे मीही तेच करतोय, मीही त्यांच्याच वळणाचं निघालो का, ते म्हणतायत तसंच माझं पण वळण आहे का, असा विचार करत असताना समोरून त्याला कृष्णा दिसते. कृष्णाला तो म्हणतो, अगं एवढ्या अचानक माझ्या गाडीसमोर आलीस, जर काही झालं असतं मग आपला ॲक्सिडेंट झाला असता, कळत का नाही तुला, एवढ्या घाईत कुठे निघालीस. तर ती त्याला डबे देऊ करते आणि सांगते, तुमच्या आईने एवढ्या आवडीने फराळ बनवून घेतलं, तुमच्यासाठी खाऊचे डबे मी भरत होते, पण तुम्हाला फार घाई होती.
आणि तुमच्या आईला मी वचन दिलं होतं, मी वचनाची बांधील आहे आणि आम्ही गावंढळ लोक वचन दिल्याप्रमाणे वागतो. मी तुमच्यासाठी हा खाऊ घेऊन आले, तुमच्या आईने दिला होता, तर तो घ्या आणि आईची माया म्हणून सोबत घेऊन जा. इकडे आढळराव पाटील विचार करत असतात की माझ्या सुनावरती देवा अशी काही वेळ येऊ देऊ नको, त्यांना वेगळं करू नको. आज जे काही झालं ते जर आयुष्यभर घडत राहिलं तर मग काय उपयोग. माझ्या सुनाला बळ दे, बळातनं फळ दे, माझ्या सुनेच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहा, देवाकडे प्रार्थना करत देवी आईला इथे आढळराव सांगत असताना त्रिकुट मूर्ती आपल्या रूममध्ये कशी आली पाहू लागतात. तर समोरून हे तिघंजणं आलेले असतात. काय काम म्हटल्यानंतर तर सांगू लागतात की ऊसाची आज डील आहे, तर पैसे घेऊन या, तुम्ही पैशाचं काम करता, तुम्हीच सगळं तिकडे कारखान्यावर जाऊन पहा. जयवंतरावांसोबत आता इथे आढळराव गेलेले असतात. घरामध्ये तीन डोके उरतात, मैनावती, बाळजाबाई आणि तिचे धीर. आता त्याच वेळेला बोलवलेले गुंड बरोबर पोचलेले असतात दारामध्ये. हमरी तुमरी करण्यात हाका मारायला सुरुवात त्यांनी केलेली असते. अय बाई, ए बाळजाबाई बाहेर ये, असं म्हणत ते गुंड घरामध्ये घुसतात आणि जर आली नाही तर पहा असं म्हणत ते कुंड्यांची तोडफोड सुरू करतात. आता एवढी तोडफोड सुरू केली म्हटल्यावरती आता पुढचा प्लॅन बाळजाबाई सांगू लागते की आपण दोघींनी बाहेर जायचं, तुम्ही भाऊजी घरातच थांबा. मग त्या गुंडांसमोर इथे बाळजाबाई जाते आणि त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, घाबरल्याचं नाटक करते, वाचवा वाचवा म्हणू लागते. आता कोण नाही वाचवणार तुला, आम्हीच तुमच्याकडे पाहतो, हिरोईनगिरी करतेस ना, तुला मोठी निवडणुकीत उभी राहायची घाई झालेली आहे, आत्ता पाहतो तुझ्याकडे, असं म्हणत काठी उगारतो. त्याच वेळेला पाठीमागून कृष्णा येते आणि त्यांच्या समोर उभी राहून त्यांच्याशी मग ती दोन चार हात करू लागते. बघता बघता त्या चार गुंडांना ही एकटी बाई भारी भरली, असे चोपून काढते आणि तिचे चार गुंड त्यांनाही सुचेनासं होतं. पण बाळजाबाई पाहत असते की तिच्या गुंडांनी बरोबर आता इथं विळख्यात घेतलेलं असतं कृष्णाला. कृष्णाच्या डोक्यात काठी घालणारच तो गुंड, त्याच क्षणाला एक हात येतो, ती काठी पकडतो आणि पाहतो तर काय समोरून आलाय आपला हिरो दुष्यंतराव. आले आले दुष्यंतराव वापस आले. हे पाहून बाळजाबाईचा संताप झाला. माझा लेक तर शहराकडे जायला निघाला, कधीच वापस आला नाही आजपर्यंत माझ्यासाठी, पण आज तो कसा काय आला ह्या गोष्टीने ती भेदरून गेली. बघता बघता गुंड पळून गेले आणि इथं कृष्णा पडणार तेव्हा दुष्यंतीला वाचवतो. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, कौतुक करतात सुनाचं, बाळजाबाई भरभरून आशीर्वाद देतात. आता कुलदेवीला जायची वेळ झाली आहे, तुम्ही पहाटे उठून कुलदेवीला जा, एकट्याच जायचंच ना, आपल्या घराचा रिवाज आहे. असं ऐकल्या ऐकल्या आढळराव पाटील उठतात आणि म्हणतात, हे कसले रिवाज नवीन नवीन काढतायत तुम्ही, एकटी बाई कशी काय एवढ्या जंगलातल्या मंदिरात जा, नवऱ्याला घेऊन जा गं, असं म्हणत आढळराव पाटलांनी इथे बाळजाबाईचा प्लॅन ओळखला आणि तिला तोंडघशी पाडण्याचा इथे त्यांनी ठरवलेलं असतं. त्यांना उमगलेलं असतं की तुम्हीच ते चार गुंड बोलवले, तुम्ही हिच्यासाठी बोलवलेत, पण झालं उलटंच. आता बाळजाबाईच्या चोरावर मोर म्हणत आढळराव पाटील भारी भरत असतात बाळजाबाईला. पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल, ती रूममध्ये जाऊन दुष्यंतला सांगत असते की उद्या आपल्याला देवीच्या दर्शनाला जायचे. दुष्यंतकडे पाहून ती हसत पण असते. तर तो म्हणू लागतो, तू माझ्याकडे पाहून हसू का राहिली, मी वापस आलो आहे म्हणून ना, मी गेलो होतो ना, मी जाऊ पण शकतो हां परत, फक्त मी तुझ्यासाठी इथं आलो आहे, तुझ्यामुळेच आलो आहे असं म्हणत तो सांगू लागतो की मी दिलेलं वचन पाळणार आहे, वचनाचा बांधील आहे मी, फक्त वचनासाठीच मी इथे सगळं काही सोडून शहरातून वापस तुझ्यासाठी आलो आहे. हे ऐकून खरं तर कृष्णाला इतकं भारी वाटतं, माझ्यासाठी तुम्ही इथे आलात खरंच, असं ती प्रेमाने विचारू लागते. आणि आता पुढे जे काय होईल ते पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग Halad Rusli Kunku Hasla मालिकेच्या पुढच्या भागात आपण पुन्हा भेटूया नवीन ट्विस्टसोबत. धन्यवाद.